नमस्कार मंडळी, सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा Marathi Collections या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. sadi हा स्त्रियांचा सर्वात जास्त आवडता पोशाख आहे. साडींमध्ये आपल्याला नवनवीन प्रकार आणि नवनवीन फॅब्रिकमध्ये साड्या आपल्या दिवसेंदिवस पाहायला मिळतात. एखादी नवीन sadi विकत घ्यायची असेल तर आपण आवर्जून ट्रेंडिंग कलेक्शन पाहत असतो व मंडळी, आपण साडीचं नवीन लेटेस्ट सुंदर असा साडीचा प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही sadi नेसल्यावर तुम्ही एकदम स्मार्ट आणि स्टाईलिश मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही देखील नवीन साडींचं कलेक्शन पाहत असतात. चला तर मग तुमच्यासाठी सुंदर साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. लाईट वेट असल्यामुळे ह्या साड्या अधिकच आकर्षक व ड्युएल शेडमध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी घेऊन आली आहे मंडळी. ही अतिशय सुंदर अशी जॉर्जेटची sadi आहे. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असं रनिंग ब्लाऊज पीस व खूप सुंदर अशी मोतीची या साडीवरती वर्क करण्यात आले असून अर्कोची बॉर्डरलेस ह्या साडीला लावण्यात आली आहे. अतिशय फ्रेश व डार्क रंगांमध्ये या साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले. लाईट वेट असल्यामुळे तुम्ही दिवसभरात ही sadi नक्की कॅरी करू शकतात. मंडळी, या साडीमध्ये तुम्हाला 6 कलर ऑप्शन्स मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी न्यू ट्रेंडिंग लॉन्च झालेली कॉटनची sadi आहे. या कॉटनच्या साडीवरती सुद्धा तुम्हाला खूप सुंदर अशी पेपर मिरर वर्क या साडीच्या पूर्ण डिझाईन वर्क करण्यात आली आहे. अतिशय सुंदर असा रनिंग ब्लाऊज पीस तुम्हाला या साडीमध्ये मिळत आहे मंडळी. तर अतिशय सुंदर सुंदर डार्क व लाईट रंगांमध्ये आपल्याला साड्या पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी हलकी व हलकी फुलकी वजनाची देखील चापून चुपून नेसता येणारी खूप सुंदर साडींचं कलेक्शन तुम्ही पाहता. तुम्ही जर लग्न, शुभप्रसंगी, कुठल्याही कार्यक्रमासाठी अशा प्रकारच्या कॉटनच्या साड्या नक्की कॅरी करू शकतात. मैत्रिणींनो, अधिकच आकर्षक उठावदार कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर अशी जरी जॅकवर्ड गोल्डन रंगाची जरी वेविंग ह्या साडीच्या बॉर्डरवरती आपल्याला पाहायला मिळत आहे व पूर्ण साडीवरती तुम्हाला मिरर वर्क देखील करण्यात आले आहे. खूप सुंदर अशा लाईट वेट साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी. तुम्ही जर नवीन sadi विकत घ्यायचा विचार करत असाल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या सुंदर व लाईट वेट साड्या नक्की विकत घेऊ शकतात. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी.